Shri Sadgurucharitra ज्ञानविवरण अध्याय दुसरा. शिष्यदीपकाख्यानाम. श्रीराम समर्थ. सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर. तेनेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण. जैसे आरसा असे खून सृष्टी रचावया तैसे वेद. या वेद मार्गे सृष्टीसी रची गा ब्रह्मया अहर्निशी. म्हणून सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी ते सृष्टी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे स्वदेज अंडज नामे जारज उद्भिज उपजविले. श्री विष्णूचे निरोपाने त्रिजग रचिले ब्रह्मयाने तेने परी सृष्टी क्रमने व्यासे असे कथियेले. सिद्ध म्हणे शिष्यासी नारायण वेदव्यासी विस्तार केला पुराणासी. अष्टादश विख्यात तयांत ब्रह्म वैवर्त पुराण असे प्रख्यात. ऋषेश्वरासी सांगे सुत तेची परी सांगत असे. सनकादिकांते उपजोनी ब्रह्मनिष्ठ येणे गुणी. मरीच्यादी ब्रह्म सगुनी उपजवी ब्रह्मा तये वेळी. तेथुनी दैव दैत्यासी उपजवी ब्रह्मा परी ऐसी. सांगता कथा विस्तारासी ऐसे एक शिष्योत्तमा. कृत त्रेत द्वापार युग मग उपजवी कलियुग. एकेकात निरोपी मग भूमीवरी प्रवर्तवया बोलावूनी. कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परी ऐसी. तुवा जाऊनी भूमीसी प्रकाश करी आपणाते. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयुग आले संतोषोन. सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते. असत्य नेने कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे. यज्ञोपवीत आभरण त्याचे. रुद्राक्ष माळा करकंकणे येणे रूपे युगसत्य. ब्रह्मयासी असे विनवित माते तुम्ही निरोप देत. केवी जाऊ भूमीवरी भूमीवरी मनुष्य लोक असत्य निंदा अपवादक. माते न साहे ते एक कवने परे वर्तावे. ऐकोनी सतयुगाचे वचन निरोपी तो ब्रह्मा आपण. तुवा वर्तावे सत्वगुण क्वचित काळ येणे परी न करी जड तुंते जाण. अनेक युग पाठवीन तुवा राहावे सावधान. म्हणून पाठवी भूमीवरी वर्तता येणे परी ऐका. झाली अवधी सत्याधिका बोलावूनी त्रेतायुगाते विवेका. निरोपी ब्रह्मा परी ऐसा त्रेतायुगाचे लक्षण. एक शिष्या सांगेन असे त्याचे स्थूल तनु. हाती असे यज्ञ सामग्री त्रेतायुगी याची कारणे. यज्ञ करीती सकळ जने धर्मशास्त्र प्रवर्तने. कर्ममार्ग ब्राह्मणासी हाती देखा वृषभ असे. धर्म प्रवर्तक सदा वसे. ऐसे युग गेले हर्षे निरोप घेऊनी भूमीवरी. बोलावूनी ब्रह्मा हर्षे निरोप देते द्वापारासी. सांगेन तयाचे रूपासी ऐका श्रोते एकचित्ते. खडग खटवांग धरोनी हाती धनुष्य बाण एरा हाती. लक्ष उग्र असे क्षांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूपे द्वापर ऐसा निका. निरोप घेऊनी कौतुका आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावरी कलियुगाते पाचारी. जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्मा देखा.
ऐसे कलियुगी देखा सांगेन लक्षणे ऐका. ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियैसा. विचारहीन अंतकरणी पिच्छासा सारखा वदनी. तोंड खालते करुनी ठाई ठाई पडतसे. क्रूर आपण विरागहीन कलह द्वेष सवे घेऊन. वाम हाती धरुनी शिश्न येत ब्रह्मया सन्मुख. जिव्हा धरुनी उजवे हाती नाचे कली अतिप्रीती. दोषोत्तरी करी स्तुती पुण्य पाप संमिश्रित. वाकुल्या दावी हसे रडे जिव्हा तोंड करुनी वाकुडे. उभा ठेला ब्रह्मया पुढे काय निरोप म्हणत असे. देखोनी तयाचे लक्षण ब्रह्मा हसे अतिगहन. पुसत असे अति विनोदाने लिंग जिव्हा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जीवा रक्षणारासी हरी असे अपनाते. या कारणे लिंग जीवा धरोनी नाचे ब्रह्मदेवा. जेथे जाईन मी स्वभावा आपण न भिये कवनीया. ऐकून कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मा आपण. भूमीवरी जाऊन आपुले गुण प्रकाशी. कली म्हणे ब्रह्मयासी मज पाठविता भूमीसी आपुले गुण आहेत कैसी. सांगेन एका स्वामिया छेद करीन धर्मासी. आपण असे निरंकुशी निराधन परी ऐसी. निद्रा कलह माझे प्राण परद्रव्य व्यावहारक परस्त्रीरत हे दोघे माझे भ्रात. प्रपंच मत्सर दंभक प्राणसखे माझे असती. बकासारिखे संन्यासी तेचे माझे प्राण परी ऐसी. छळ करुनी उदरासी मिळविती पोषणार्थ तेचे माझे सखे प्राण. अनेक असतील पूज्य पुण्यजन तेचे माझे वैरी जाण. म्हणून विनवी ब्रह्मयासी. ब्रह्मा म्हणे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे एक शत. पूर्वयुगायुगी देखा आयुष्य बहु मनुष्य लोका. तप अनुष्ठान ऐका करीती अनेक दिवस वरी मग होय तयांसी गती. आयुष्य असे अखंडिती या कारणे कष्टती क्षिती बहु दिवस पर्यंत. आता ऐसे नव्हे जाण स्वल्प आयुष्य मनुष्यपते. करीती तप अनुष्ठाने शीघ्र पावती परमार्था. जे जन असती ब्रह्मज्ञानी पुण्य करीती जाणोनी त्यासी तुवा साह्य होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणत असे नमुना. स्वामीनी निरोपिले जे जन तेचे माझे वैरे असती. ऐसे वैरी जेत असती केवी जाऊ तिये क्षिती. ऐकता होते मज भीती केवू पाहू तयासी. 50 भूमंडळात भरतखंडी पुण्य बहुत. माते मारितील देखत कैसा जाऊ म्हणत असे. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्म निरोपी हसोन. काळात्म्याते मिळोन तुवा जावे भूमीसी. काळात्म्याचे ऐसे गुण छेदन करील धर्म वासना. पुण्यात्म्याचे अंतकरणा उपजेल बुद्धी पापाविषयी. कली म्हणत असे ब्रह्मयासी वैरी सांगेन माझे कैसी. वसताती भूमंडळासी सांगेन स्वामी ऐकपा. उपद्रविती माते बहुत कृपा नये मज देखत. जे जन शिव हरी ध्यात धर्मरत मनुष्य देखा.
अनेक असती माझे वैरी, वास करीती गंगातीरी. अनेक वाराणशी पुरी, जाऊनी धर्म करीती देखा. तीर्थे हिंडती आचरण, अनेक ऐकती पुराण. जे जन करीती सदा दान, तेची माझे वैरी जाण. ज्याचे मनी असे शांती, तेची माझी वैरी ख्याती. अंधाभिकपणे पुण्य करीती, त्याची देखताची भीतसे. नासाग्री दृष्टी देऊनी, जप करीती अनुष्ठानी. त्यासी देखताची नयनी, प्राण माझा जातसे. स्त्रिया पुत्रावरी प्रीती, मायापाशे आचरती, त्यावरी माझी बहुप्रीती. परम इष्ट माझे जाना, वेदशास्त्राते दूषिती, हरिहराते भेद पाहती, अथवा शिव विष्णू दूषिती, परम आप्त माझे जाना. जितेंद्रिय असतील जे नर, सदा भजती हरिहर. राग द्वेष विवर्जित धीर, त्यासी देखता मज भय. ब्रह्मा म्हणे कलियुगासी, तुझा प्रकाश बहुवसी. तुवा जाताची भूमीसी, तुझे इच्छे रहाटती. एखादा विरळागत होईल नर पुण्यवंत, त्याते तुवा सहाय्य होत वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकुनी ब्रह्मयाचे वचन, कली करीतसे नमन. करसपुंड जोडन, विनवितसे परी ऐसा. माझा स्वभाव दुर्वतीसी, केवी साह्य होऊ धर्मासी. सांगा स्वामी उपाय यासी, कवने परी रहाटावे. कलीचे वचन ऐकोनी ब्रह्मा हसे अतिगहनी, सांगत असे विस्तारोनी उपाय कलीसी. रहाट वया काळ कळी असती दोन्ही, तुझ साह्य होऊनी येत असती निर्गुणी, तेची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन, तेची तुझे वैरी जाण. मळमूत्रे वेष्टिले जन, तुझे इष्ट परियैसी. याची कारणे पाप पुण्यासी, विरोध असे परियैसी. अधिक होय पुण्यराशी, तेची जिंकती परी ऐसा. या कारणे विरळागत होईल नर पुण्यवंत, तेची जिंकती हे निश्चित. बहुतेक तुझ वश होती. एखादा विवेकी जन तुझा उपद्रव साहिल पूर्ण. जो न पाहे तुझे दारुण, तुझे वश जाण झाला. या कलियुगा भीतरी जन होतील येणेपरी. जे जन साहतील तुझी क्रूरी, तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकुनी ब्रह्मयाचे वचन, कलियुग करीतसे प्रश्न. कैसे साधूचे अंतकरण, कवन अंश निरूपावे. ब्रह्मा म्हणे तयेवेळी, एक चित्ते एक कली, सांगेन एका श्रोते सकळी. सिद्ध म्हणे शिष्यासी. शिष्यासी धैर्य धरुनी अंतकरण, शुद्ध बुद्धी वर्तती जन. दोष न लागते कधी जाण, लोभ वर्जित नरासी. 120 ओव्या कंप्लीट. श्रीराम समर्थ.